हॅलो मित्रांनो, कसे आहात? Welcome आहे चॅनलवरती. नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की उद्योगधंद्यात आपले नुकसान होत आहे, नोकरी असेल तर मन लागत नसेल, प्रमोशन होत नाही, म्हणावा तेवढा पैसा हातात येत नाही, आपल्या घरातील लोक नेहमी आजारी पडतात आणि त्यांच्यावर नेहमी पैसा खर्च खूप खर्च होतो, घरात वादविवाद होत असतील, हे सर्व का होते, यामागील कारणे कोणती आहेत? मित्रांनो, ह्या जगात दोन प्रकारच्या ऊर्जा आहेत. एक म्हणजे सकारात्मक आणि दुसरी म्हणजे नकारात्मक ऊर्जा. आपल्या घरात कोणत्या ना कोणत्या कारणाने जर नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश झाला तर आपल्या घरात सर्व प्रॉब्लेम्स होतात. मग ह्यावर उपाय तरी काय? मित्रांनो, वास्तुशास्त्रात ह्यावर काही उपाय सांगितले आहेत. त्यातीलच एक उपाय आपण आपल्या आजच्या या व्हिडिओत सांगणार आहोत. आपण हा उपाय नक्की करून पहा. चला तर मग आपण हा उपाय कोणता आहे ते पाहून घेऊया. तर मित्रांनो, भारतीय शास्त्रांमध्ये आपल्या प्रत्येक समस्येवर उत्तर सापडेल. आपली कोणती देखील समस्या असो, कोणतीही समस्या असो, त्या प्रत्येक समस्येवर उत्तर आहे. परंतु जे लोक भारतीय शास्त्राचा अभ्यास करतात ती ह्याचा प्रसार करत नाही. का करत नाही ते देव जाणे. मित्रांनो, आपल्याला ह्या उपायासाठी दोन गोष्टी लागणार आहेत. ती म्हणजे तुरटीचा एक तुकडा आणि एक काळ्या रंगाचे कापड. तो चौरसाकृती असावा, ज्याच्या चारही बाजू एकाच लांबीच्या असतील. तर हा तुरटीचा तुकडा <clears throat> आणि ह्या काळ्या कपड्यात बांधायचा आहे आणि त्यानंतर आपण ते कापड बांधायचे आहे. बांधल्यानंतर आपण आपल्या दरवाजाच्या चौकटीला डाव्या बाजूला हा काळ्या रंगाचा कपडा बांधून ठेवायचा आहे. तर डावी बाजू नेमकी कोणती? जेव्हा तुम्ही आपल्या घरातून दरवाजावर उभे राहाल त्यावेळी जी डावी बाजू आहे त्या बाजूला बांधायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला काही दिवसातच फरक तुम्हाला जाणवेल. तुमच्या घरातील आजारपण ते कमी होईल, घरातील वादविवाद भांडणे कमी होतील, घरात सुख शांती निर्माण होईल, आपला उद्योग व्यवसाय चांगला चालू लागेल. आपण जर नोकरी करत असला तर त्यातून तुम्हाला प्रमोशन होईल.
तर मित्रांनो, अशी का घडते? कारण की आपले भारतीय शास्त्र असे सांगते की आपण जो कापडात जी तुरटी बांधलेली आहे त्यामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकणार नाही. त्या ऊर्जेला आपल्या घरात प्रवेशच करू देणार नाही. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.